नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला रेडी बाजारामध्ये उपस्थित आहे. त्यांची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही हा बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही रेडी कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता अतिशय चांगल्या प्रकारे आहे, शरीराला सुद्धा मजबूत असे मालकाने चांगल्या प्रकारे हिचं सांभाळ केलेला आहे. तुम्ही बघू शकता, पूर्णपणे फिरवून दाखवतो तुम्हाला. हे बघा, त्याची माहिती आता आपण मालकाला विचारूया.
सोडवलं.
किती वर्षाची रेडी हो?
म्हशी यायची आता येईल दोन चार महिन्यात.
आहे
आता गेल्यावर मला काय मॅच बळ त्याला एकवीसला घ्यायला लावा.
दीड वर्षाची आहे. कोणत्या जातीमध्ये मोडती?
हे पंढरपूर जाते.
पंढरपुरी आहे काय? बघा, पंढरपुरी मध्ये मोडते ही म्हैस. रेडी सॉरी. काय मागणी झाली?
हे एकवीस.
बघू थांबा, व्यवहार चालू आहे त्यांचा.
शंभर घ्या.
होय काका, किती मागणी होती का दिली? कितीला दिली?
पंचवीसला दिले.
बघा, पंचवीस हजारला या पंढरपुरी रेडीचा व्यवहार झालेला आहे आणि दीड वर्षाचे आहे. तुम्ही बघू शकता, चालू आहे व्यवहार. हे बघा
पूर्ण देतो हो पैसे.
बघा, म्हणजे याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की अशा प्रकारच्या रे रेड्यांचा दर कसा असू शकतो हे तुम्ही या माध्यमातून पाहू शकता. दीड वर्षाची अशी ही रेडी आहे. आता आपण ही रेडी कव्हर करतोय, बघूया मालकाला हिची माहिती विचारून घेऊया. किती महिन्याची होईल? आठ
नवा लागला.
आठ महिने पूर्ण झालेला आहे या रेडीला. कोणत्या जातीमध्ये मोडते?
पंढरपूर आहे.
पंढरपुरी, प्युअर पंढरपुरी. बघा, हे प्युअर पंढरपुरी जातीमध्ये आहे रेडी. आठ महिने पूर्ण नवव्या महिन्यात आता पडलेली आहे ही. अं, कितीची मागणी झाली? मागतीत कितीला?
चौदा हजाराला मागते, आम्ही सोळा म्हणतोय फायनल.
बघा, दोन हजारामध्ये व्यवहार थांबलेला आहे. मालकाने सोळा हजार रुपये सांगितले आहे, मागणी होती चौदा हजाराची. गाव कोणतं आहे तुमचं?
नारायण
नारायण चिंचोली. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तावीस सदुसष्ट सोळा.
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तावीस सदुसष्ट सोळा. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही रेडी कव्हर करतोय, मालकाला याची माहिती विचारून घेऊया. पंढरपुरीमध्ये येते काही?
पंढरपूर आहे. चल.
किती एका वर्षाचं आहे काही?
नऊ महिन्याचा आहे.
नऊ महिने. बघा, नऊ महिन्याची रेडी आहे, पंढरपुरी, प्युअर पंढरपुरी आहे ही. मालक पंचवीस हजार रुपये किंमत ही जी सांगतायत. बघा, तुम्ही बघू शकता कशा स्वरूपाचे आहे. मागणी कितीपर्यंत झाली?
मागणी झाली एकवीस बावीस.
एकवीस बावीस. तुम्ही किती म्हणताय?
पंचवीस हजार.
फायनल पंचवीस का कमी जास्त होतील थोडेफार?
होते कमी जास्त.
बघा, बावीस पर्यंत मागणी होते, मालक पंचवीस म्हणतायत, पण थोडेफार कमी जास्त करूया म्हणतायत. गाव कोणतं आहे तुमचं?
पंढरपूर.
पंढरपूर. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्तर अठ्ठावीस पंच्याण्णव झिरो पंच्याण्णव झिरो एक सत्तर सत्तर सत्तर.
सत्तर अठ्ठावीस पंच्याण्णव झिरो एक सत्याहत्तर सत्तर. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट यांच्यासोबत करू शकता. आता आपण ही रेडी कव्हर करतोय. मालकाला याची माहिती पूर्ण विचारून घेऊया. पहिल्यांदा आपण बघून घेऊया पूर्णपणे. थोडीशी खराब आहे. किती वर्ष दीड वर्षाची आहे का?
वर्षाचे बरोबर वर्ष झाले.
एक वर्ष पूर्ण झालंय का?
हा, एक वर्ष एक पंधरा दिवस झाले असतील वरती.
बर, काय मागणी झाली आहे काय?
मागते की नऊ दहाला मागते.
नऊ दहा हजारापर्यंत मागणी झाली आहे. तुम्ही किती म्हणताय?
आपल्या अपेक्षा पंधरा.
बर, पंधरा फायनल का थोडंफार कमी जास्त होते?
कमी जास्त करू व्यवहाराला इकडे तिकडे.
बर, या रेडीची दहापर्यंत मागणी झालेली आहे आणि एका वर्षाची आहे. मालकाने पंधरा हजार रुपयाची किंमत सांगितलेली आहे, पण व्यवहाराला बसल्यानंतर थोडंफार कमी जास्त करूया असं म्हणता येते. एकच आहे का रेट?
हो, एकच.
बर, गाव कोणतं आहे?
मरोडे.
मरोडे, तालुका मंगळवेढा.
मंगळवेढा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अरुण गण पाटील.
हम्म
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद आठशे सत्तर नऊशे.
अठ्ठ्याण्णव नव्वद आठशे सत्तर नऊशे. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही रेडी कव्हर करतोय, पण या रेडीचे मालक सध्या इथं उपस्थित नाहीत. बघा, बघू शकता कसे मोरा रेडी आहे, जबरदस्त असे टॉप क्वालिटीचे आहे. आपण मालक इथं असते तर त्यांच्याकडून माहिती जाणून घेतली असती. बघा, ही कशा स्वरूपाच्या रेडी आहेत.